आपण पाहताय vanchit samana news. आपण पाहताय vanchit samana news.
येरवडा-कळस-धानोरी क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत असलेल्या मोजे कोटीवर एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सफाई सेवक पदावर कार्यरत असूनही स्वतःला प्रभारी मुकादम असल्याचे सांगणाऱ्या सुनीता वीर यांनी आमच्या पत्रकाराशी उद्धटपणे वागणूक दिल्याचा गंभीर प्रकार घडला आहे. या घटनेत असे दिसून आले की सुनीता वीर या शासकीय बिगारी कामगाराचा पगार घेत असून देखील त्यांनी आवश्यक शासकीय पोशाख म्हणजेच युनिफॉर्म परिधान केलेला नव्हता आणि अधिकृत आयडी कार्डही गळ्यात घातले नव्हते. यासंदर्भात विचारणा करण्यात आली असता त्यांनी आमच्या पत्रकाराला आक्षेपार्ह भाषेत प्रत्युत्तर दिले. एवढेच नव्हे तर कार्यालयात व्हिडिओ शूटिंग सुरू असताना त्या स्वतःला महिला असल्याचे कारण पुढे करून विरोध दर्शवत होत्या. मात्र त्या प्रत्यक्षात शासकीय कर्मचारी आहेत की नाही हा प्रश्न गंभीरपणे पुढे आला आहे. या प्रकारातून एक गंभीर मुद्दा समोर आला आहे की सुनीता वीर या वारंवार निदर्शनास आलेल्या त्रुटींनंतरही सफाई सेवक पदाचा गैरवापर करीत आहेत का? त्याचबरोबर जे परमनंट सफाई कर्मचारी वयस्कर नागरिकांकडून 200 ते 300 रुपयांत काम करून घेतात, त्याच्या बदल्यात लाच घेतल्याच्या तक्रारीही ऐकिवात येत आहेत. बिगारी कामगाराचा पगार घेऊन प्रभारी मुकादम असल्याचे सांगणे आणि प्रत्यक्षात कामावर अनुपस्थित राहणे हे सर्व शासकीय कामकाजाच्या प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. सदर प्रकारामुळे येरवडा-कळस-धानोरी क्षेत्रीय कार्यालयातील भ्रष्टाचार, लाचखोरी आणि शासकीय यंत्रणेतील शिस्तभंग मोठ्या प्रमाणात उघडकीस आल्याचे चित्र दिसून येत आहे. या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी स्थानिकांमध्ये होत आहे.
नाही जॉईन झाले आणखी मुकादम. निर्मल कांबळे, तोपर्यंत मी बघते कोठी.
तुम्ही काय पोट मुकादम आहे का सफाई कर्मचारी?
सफाई कर्मचारी आहे.
मॅडम, मग तुमचा ड्रेस कुठं? युनिफॉर्म? युनिफॉर्म कुठे आहे तुमचा?
नाही माझ्याकडे.
का मॅडम, युनिफॉर्म?
कॅमेरा चालू ठेवून प्रत्येकाच्या
अजिबात नाही.
का मी पण चालू ठेवू?
शासकीय कर्मचारी आहे अहो तुम्ही, शासकीय कर्मचारी आहात तुम्ही. यांना बोलवा, काय नाव आहे त्यांचं, चौधरी मॅडमला बोलवा.
तुम्ही परमिशन घेऊन आले दाखवा मला.
हो, परमिशन घेऊन आलो. तुम्हाला शासनाचं परमिशन आहे, मला GR आहे तसा. तुम्हाला GR दाखव. तुमची आयडी आहे का गळ्यात?
ऐका ना.
माईक घेऊन ये जा, माईक घेऊन ये जा, जा माईक घेऊन ये गाडीमध्ये.
म्हणायचं, हा घ्या माझ्या आयडी.
माईक नाही, तुम्ही घाला, आयडी घाला. तुम्ही शासकीय कर्मचारी आहात. आई अजिबात नाही, तुम्ही शासकीय त्रास देणार, आमचा हक्क आहे हो, आमचा हक्क आहे. तुम्ही सफाई कर्मचारी आहात ना?
हा, आहे.
हा, तर तुम्ही मुकादम आहात का?
हा, मग तुम्ही
नाही नाही, एकच प्रश्न करताय. मुकादम आहात आहे का तुम्ही? मुकादम आहात का?
नाही, मग तुम्ही करता, तुम्ही
नाहीये. तुम्ही ऐका ना, तुम्ही पण ड्रेस घ्या ना, तुम्ही पण ड्रेस कोड घाला.
तुम्ही हाजरी घ्या ना मग.
अहो मॅडम, शासनाचा आहे ना ड्रेस कोड दिलाय ना. अहो, तुम्हाला मारावं लागेल ना, तुमची हद्द आहे ना. आता मला सांगा ना, तुमच्या मॅडमने तुम्हाला द्यायला पाहिजे. चौधरी मॅडमला लावा.
काय द्यायला पाहिजे?
तुम्हाला हद्द द्यायला पाहिजे जी सगळ्यांना दिलेली आहे.
अच्छा, आणि एवढ्या वर्ष आम्ही मुकदम म्हणून
आम्हाला नाही माहीत, आम्ही सफाई कर्मचारी. तुमचा हुद्दा काय आहे? तुमचा हुद्दा सफाई कर्मचाऱ्याचा आहे.
बरं.
त्याचा कॅमेऱ्यामधला हात पावर आण याची बॅटरी आण बॅटरी. पोट मुकादम कोण आहे इथं?
नाही येत ना आणखी, नाही.
तर मॅडम, ते नवीन मुकादम आहेत, पण इथं एक पोट मुकादम पण असतो.
Correct.
असतो पोट मुकादम पण.
तो नाही जॉईन झाला.
तर तो कधी जॉईंट होणार आहे? आणि तुम्हाला दिली आहे ना, I agree तुम्हाला.
मुलगी सांभाळत्या.
अजिबात नाही, त्या आल्या नाही ना, ठीक आहे ना, त्या आल्या नाही, या आहेत. तर यांनी पण ड्रेस घालायला पाहिजे. शासनाने यांना ड्रेस दिला नाही का? मला सांगा, तुम्हाला सगळ्यांनी शासनाला ड्रेस दिलाय ना? तुम्ही सफाई कर्मचारी आहात, तुमची ओळख आम्हाला काय माहिती आहे मॅडम कोण आहेत? आता आयडी घातली यांनी, यांची आयडी आता यांनी घातली. या काय आहे घरी, या मॅडम आहे, मॉडेल आहेत का ह्या? नाही, त्यांना आयडी नाही आहे.
चालू केला ना माझ्यावर, एक जणाचा कॅमेरा माझ्यावर चालू आहे ना.
एकच मिनिट, एकच, अजिबात नाही.
बोलेल ना,
ऐका ना मॅडम, मॅडम.
माझ्या तोंडावर कॅमेरा.
मॅडम, मॅडम, चोरीच आहे ही. अहो, तुम्ही बंद करा. सफाई कर्मचारी तुम्ही असं मॅडम, तुम्ही उद्धटपणे बोलू शकत नाही.
पकडला ना तोंडावर माझे कॅमेरा. तर बोललेच नाही मी.
अहो, मॅडम.
माझा अधिकार आहे, माझ्यावर सगळ्यांनी कॅमेरा नाही पकडू शकत.
बरं ठीक आहे, तो कॅमेरा माझा, हो, तुमचा पण अधिकार आहे. अधिकार आहे तर अधिकाराच्या हिशोबाने काम करा ना मॅडम.
हा, मग काय काय केलं ना? डान्स करते का मी?
अहो, तुम्ही डान्सच करताय.
काय करते मी?
सफाई कर्मचारी आहात तुम्ही.
आता मग काय पुढं बोला.
तुम्ही सफाई कर्मचारी आहात तर तुमचा ड्रेस कोड कुठे?
नाही म्हटलं ना तुम्हाला.
तुम्हाला ड्रेस कोड शासनाने दिलेला नाही. मी माधव जगताप साहेबांना तुमचा हा वेळ पाठवल का की माधव जगताप साहेबांना हा तुमचा व्हिडिओ पाठवते, कारण की तुम्ही ड्रेसवर नाहीये आणि तुम्ही मुकादम म्हणून स्वतःला बोधित करताय.
हो.
तर तुम्ही मुकादम तर नाहीये.
नाही, हा.
सफाई कर्मचारी आहे तुम्ही पण. रीतसर तुम्ही पण हद्दला झाडायला जायला पाहिजे.
बरं, मग ठीक आहे आता मग.
जायला पाहिजे ना? जायला पाहिजे का नाही?
हा, हा.
मॅडम, जायला पाहिजे का नाही?
हो, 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 जायला
तर मी तेच म्हणते मॅडम, तुम्ही मुकादम नाहीयेत.
हा हा करेक्ट आहे हा.
तर हेच माझं प्रश्न होतं, सगळ्यांना पण हाच प्रश्न आहे, मुकादम कुठे आहेत?
मग तुम्ही हे प्रश्न
मुकादम कुठे आहे म्हणून हा प्रश्न विचारला ना, तर आता हे
माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं.
काय?
परवा
याच्या पहिले पण जे मुकादम होता ना, याच्या पहिले पण मुकादम होता, परवीर मॅडम स्वतःला मुकादमच सगळीकडे बोलतात. वर्दी आहे, तुम्ही रीतसर घालावा, आमची एवढीच डिमांड आहे, तेवढीच डिमांड आहे. हे सगळे आले ना वर्दीमध्ये, तुम्ही पण घाला ना मॅडम. तुम्ही पण सफाई कर्मचारी आहात. वाटलंच तर तुम्ही चौधरी मॅडमला बोलून घ्या इथं. मी त्यांना विचारते की तुम्हाला ड्रेस का नाही दिले? मी शासनाशी भांडते, तुम्हाला ड्रेस द्या. मी भांडते ना मॅडम, तुमचा ड्रेस आहे ना, तुमचं झालं का? अहो, तुम्ही बिगारी आणि तुम्ही सफाई कर्मचारी असून तुम्ही हा व्हिडिओ काढताय, म्हणजे तुमच्या हातात पावर त्या मॅडमनी किती दिली?
तुमच्या हातात आहे ना.
अहो मॅडम, पावर आहे, पावर आहे ही.
मी पण एक महिला आहे, मला पण आहे पावर.
अहो अहो, मी पण महिला आहे, पुरुष नाहीये मी.
तुम्ही असं कसं बोलू शकता?
अहो, मी पुरुष नाहीये.
काढू शकता माझा, मी तुमचा नाही.
मी पुरुष नाहीये ना.
मी पण तुमचा व्हिडिओ.
ऐका ना, मी आहे ना स्तंभातला चौथा स्तंभ पत्रकारिता आहे. आणि ऐका, आम्हाला अलाउड आहे, शासकीय कार्यालयामध्ये आम्हाला व्हिडिओ काढणं अलाउड आहे. आम्ही कमिशनरचं पण व्हिडिओ काढू शकतो. तर तुम्ही तर सफाई कर्मचारी आहे ना मॅडम, जाऊन काढा कमिशनरचं.
मला पण अलाउड आहे.
जा ना, काढा ना मॅडम.
मला पण संविधानाने सगळा अधिकार दिलेला आहे.
कोणता मॅडम? ड्रेस नाही घालायचा तुम्हाला? शासनाने, संविधानाने तुम्हाला पोट भरण्यासाठी
नाही घालायचा. माझा व्हिडिओ कोण काढत असेल
नाही, तुम्हाला व्हिडिओ काढण्याचा अधिकार आहे हो. अहो, तुम्ही विनाकारण नाहीये.
फोटो काढताय,
कारण की तुम्ही ड्रेस कोडवर नाहीये मॅडम.
मग काढला ना आता व्हिडिओ, काढा ना मग, झालं की.
आयडी घातली तर तुमचा ड्रेस कोड संपतोय का?
संपला.
अजिबात नाही. तुम्ही फक्त सांगा, ड्रेस कोड तुम्ही का घालत नाही?
मी सांगितलं ना माझ्याकडे
आज नाहीये तुमच्याकडे तर ड्रेस विचारते, शासनाने दिलेला.
मला शासनाला मी सांगेन.
शासनाला तुम्ही सांगणार की तुम्हाला ड्रेस का नाहीये? म्हणजे शासनावर तुम्ही अलिगेशन करताय.
माझ्या अधिकाऱ्यांना सांगेल ना मी.
शासनाला तुम्ही अलिगेशन करताय मॅडम, तुम्ही शासनाला अलिगेशन करताय. तुम्ही लोक नाही, आम्ही फक्त म्हणतो की तुम्हाला शासनाने ड्रेस कोड दिला आहे.
हे पकडा जरा, ड्रेसवर चालू आहे, माझा पण हात दुखतोय. हा.
ड्रेसवर ड्रेस कोड काढा, तुम्हाला ड्रेस कोड घालून इथं या मॅडम, कारण की इथं तुम्ही आहे ना शासकीय कर्मचारी आहात. तुम्ही शासकीय कर्मचारी आहात तर तुम्ही ड्रेस घालायला पाहिजे. तुमचा हा अरोगंटपणाचा व्हिडिओ
आता ते सारखं सारखं मी काय सांगू तुम्हाला?
मला सांगा ना मॅडम तुम्ही की मला शासनानेच नाही दिलेलं आहे. तुम्हाला शासनाने नाही दिलेलं आहे, तुम्ही सांगा ना.
आता या सगळ्या गोष्टीवर काय करायचं? हे खूप टॉर्चर होते आणि हा अन्याय आहे.
कशाचा?
सारखा येऊन मी आता काय बोलले?
मॅडम, हा सारखा अन्याय अजिबात हा अन्याय सारखा नाही. तुमच्या कोटीला मी आले कधी?
एक मिनिट.
मला मॅडमचं आहे ना कल्पना भरपूर लोकांनी दिलेली. या मॅडम स्वतःला मुकादम म्हणतात, पण ह्या मुकादम नाहीये, तुमच्यासारखे बिगारी आहेत, सफाई कर्मचारी आहेत. तर शासनाने यांनाही ड्रेस दिलाय. हा मुकादमपणा यांच्यामध्ये कुणी टाकला?
शासनाला विचारा ना ते.
शासनाने नाही टाकला.
मला एक सांगा.
बोला ना साहेब.
आमचा जो वार्ड आहे, ठीक आहे, कंप्लेंट येते, कंप्लेंट सॉल्व्ह होत नाही, असं कधी झालंय का?
नाही, मी त्याचा विषय नाहीये.
त्यांना काम नाही सांगत, त्यांना
काम नाहीये, काम नाहीये.
त्यांना फक्त ड्रेस पाहिजे.
त्यांना ड्रेस कोड पाहिजे ना.
ड्रेस पाहिजे.
तुम्ही आलाय ना ड्रेसवर, तुम्हाला दिलाय ना.